नाशिक जिल्ह्यातील चांदवड हे गाव आपल्याला माहिती आहे का? या ठिकाणी राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला भव्य असा राजवाडा आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा राजवाडा बघणार आहोत आणि त्याची माहिती जाणून घेणार आहोत. नाशिक येथून जवळपास पासष्ट किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड हे तालुक्याचे ठिकाण लागते. हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेले हे ठिकाण निसर्गतः सुंदर आहे. सुमारे हजार वर्षापूर्वीच्या प्राचीन जैन लेण्या व त्याहूनही पुरातन मंदिरे असलेले हे गाव इतिहासास फार प्राचीन काळापासून ज्ञात आहे. आज या ठिकाणचे आकर्षण म्हणजे येथील रंगमहाल अर्थात राजवाडा. या राजवाड्याच्या समोर भव्य अशी तटबंदी असून दोन कोपऱ्यावर दोन उंच असे बुरुज आहेत आणि या बुरुजाच्या मध्यभागी आहे ते भव्य असे प्रवेशद्वार. उत्तरमुखी असलेले हे प्रवेशद्वार आजही सुस्थितीत असून आतमध्ये प्रवेश करण्यास लहान खिडकीची व्यवस्था सुद्धा आहे. या दरवाजाची लाकडी कवाळं व त्यावरील मोठाले खिळे आज सुद्धा उरात धडकी भरवतात. आतमध्ये पहारेकऱ्यांच्या खोल्या असून समोरच मोकळे पटांगण दिसते. या मोकळ्या जागेत उभे राहिलो की समोर दिसतो तो दुमजली वाडा. वाड्याच्या समोरील उंच असा ओसरीचा भाग व या ओसरीतील नक्षीयुक्त लाकडी खांब बघून वाडा आतमध्ये किती भव्य व सुंदर असेल याची कल्पना येते. आम्ही या ठिकाणी गेलो त्यावेळी या ठिकाणी वाड्याच्या दुरुस्तीचे काम सुरू होते, त्यामुळे पर्यटकांसाठी तो बंद होता. या ओसरीतून आत जाण्यासाठी मध्यभागी एक लाकडी दरवाजा आहे. येथून प्रवेश केला की समोर भव्य असा चौक लागतो.
येथे आल्यावर कळते की हा वाडा तीन मजली आहे. या चौकातून चारही बाजूला व्हरांडे असून त्यात असलेले अतिशय सुंदर असे नक्षीकाम केलेले खांब व त्यावरील तुळया बघून भान हरपून जाते. व्हरांड्याच्या आत अनेक दालने व खोल्या आहेत. चौकाच्या समोरच व्हरांड्यात अहिल्याबाईंची राजगादी ठेवलेली दिसते. या राजगादीच्या मागे भिंतीत एका दालनात देव्हारा असून यामध्ये सुंदर अशा राम व सीतेच्या मूर्ती आहेत. या देव्हाऱ्याच्या बाजूला एका कोनाड्यात अहिल्याबाईंचे जलरंगात काढलेले सुंदर असे चित्र आहे. खांबावर व तुळयावर विविध प्रकारचे नक्षीकाम असून हे कोरीव काम अहमदाबादी पद्धतीचे केलेले आहे. यामध्ये वेलबुट्टी, अनेक प्राणी, पक्षी यांची चित्रे कोरलेली दिसतात. या वाड्याची निर्मिती अठराव्या शतकातील. थोडक्यात इतिहास जाणून घ्यायचा झाल्यास सुभेदार Malharrao होळकर यांनी उत्तरेत केलेल्या चमकदार कामगिरीमुळे मुघलांकडून इसवी सन सतराशे पन्नासला होळकरांना चांदवडची जहांगिरी मिळाली. त्यानंतर मल्हारराव होळकर व पुढे सतराशे पासष्ट पर्यंत राणी अहिल्याबाई होळकर यांनी चांदवड येथे भव्य असा राजवाडा बांधला आणि शहराच्या भोवती तटबंदी उभारली. आज ही तटबंदी शिल्लक नसली तरी वाडा बऱ्यापैकी सुस्थितीत उभा आहे. हा वाडा एकूण बत्तीस हजार चौरस फूट इतक्या मोठ्या जागेत असून असे तीन मजले म्हणजे किती जागा वापरात असावी याची कल्पना करता येऊ शकते. या वाड्याचे तीन भाग असून समोरील ओसरी व त्यावरील दालन म्हणजेच जनतेसाठी खुले असलेली जागा. या ठिकाणी बैठकी व न्यायनिवाडा वगैरे चालत असे. आतमध्ये चौक व त्याभोवती निवास व कार्यालयाच्या खोल्या आणि शेवटी मागील भागात स्वयंपाकघर, भांडारघर अशी दालने होती. वरच्या मजल्यावर चढून जाण्यासाठी भिंतीतून अनेक ठिकाणी जिने असून तेथून वर जाता येते. पायऱ्या चढून वरच्या दालनात आलो की या ठिकाणी भिंतीवर सर्वत्र चित्रे काढलेली दिसतात. यावरूनच या वाड्यास रंगमहाल असे नाव पडले होते.
या वाड्याच्या मागील भागात चौथ्या मजल्यावर पाणी काढण्यासाठी विहिरीची व्यवस्था केलेली दिसते. तसेच वाड्याच्या बाहेरील भागात एक भव्य अशी पायविहीर सुद्धा आहे. सध्या पुरातत्व खात्याकडून या वाड्याच्या दुरुस्तीचे कार्य सुरू असल्यामुळे सध्या तो पर्यटकांना बघता येत नाही.